समुद्र मोठा, नदी समुद्राला सोडील का?
नको करू ताटा,
नदी समुद्राला सोडील का?
नको करू ताटा, नदीच्या साठा ओढ्याला नदी आडेल का? दा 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 झिरी दा जिरा झिरी दा जिरा दा जिरा जी जी. नको करू ताटा, नदीचा साठा ओढ्याला नदी आडेल काय? I, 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 I.
बाई, मी तुमची बुद्धिमत्ता आजमावण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही माझ्याही पुढचे निघला.
बोला. हो हो
म्हणजे तुम्ही माझ्या सवालाला जबाबाला जबाब दिलाय. पण आता शेवटी कवीश्वराने काय सांगितलंय ऐका.
हो हो सांगा ना.
आव मास्तर कवी,
आहा, ढोल्या, चला बाबा.
आग मास्तर कवी, मास्तर कवी न उरुळी गावी उरुळी पाहून आडेल का?
नाताची भक्ती,
उरुळी पाहून आडेल का?
नाताची भक्ती, कलगीची शक्ती, अशी ही दोस्ती जडल का? दा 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 झिरी दा दा जिरा झिरी दा दा जिरा दा जिरा जी जी. नाताची भक्ती, कलगीची शक्ती, अशी ही दोस्ती जडल काय? I, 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 I.
बाई नमस्ताना माणिक चौकातून जात असताना गोष्ट एक घडली.
हिरव्या रंगाच्या माडीवरती एक नार दिसती पडली गा नागिरा नागिरा हा जे जी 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 गा हा जे जी हा जे जी जी.
अव माणिक चौकातून जात असताना गोष्ट एक घडली.
हिरव्या रंगाच्या माडीवरती एक नार दृष्टी पडली गा नारी ग नारी ग जी जी जिरा जिरा जी जी गा जी जी ग.
अव हिरव्या रंगाच्या महाडीवर एक,
नार दृष्टी पडली ग,
अव हिरव्या रंगाच्या महाडीवर एक,
नार दृष्टी पडली ग,
अव हिरव्या रंगाच्या च्या माडीवर एक
नारदृष्टी पडली गा दाजीरा दाजीरा हा जे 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 काय हा जे जे हा जे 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 जे.
बाई माणिक चौकातून जात असताना गोष्ट एक घडली आणि हिरव्या रंगाच्या माडीवर एक नारदृष्टी पडली आणि ती नार कोण होती?
बोला. कोण होती?
मी तुम्हालाच पाहिलं.
काय सांगता अण्णा?
आता तुम्ही उभ्या कशा होता?
कशी होती सांगा बरं.
खिड खिडकीत कशा उभ्या होता तुम्ही?
सांगा ना मग.
उभी होती खिडकीत, उभी होती खिडकीत, मला पाहताच आत दडाली. हा.
रूपवान नारीच्या स्वरूपाचे क्रांत नडले गा दाजीरा दाजीरा हा जे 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 गा हा जे जे हा जे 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 जे.
अव उभी होती खिडकीत, मला पाहताच आत दडाली. हा.
रूपवान नारीच्या स्वरूपाचे क्रांत नडले गा दाजीरा दाजीरा हा जे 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 गा हा जे जे हा जे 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 जे.
अव रूपवान नारीच्या स्वरूपाची,
क्रांत नडले गा
अव रूपवान नारीच्या स्वरूपाची, अव रूपवान नारीच्या स्वरूपाची.
क्रांत नडले गा क्रांत नडले गा दाजीरा दाजीरा हा जे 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 गा हा जे जे हा जे जे जे.
आता तुम्ही उभी खिडकीत उभे होता, पण तुम्ही काय शास्त्रोगार काय केला होता?
काय केलं होतं?
अव नेसून चंद्र कळा काळी, अव नेसून चंद्र कळा काळी, चोळीवर छान कळी काढाली.
बर.
हा.
जाना मनाला भाषा कशात वीज कडकडले गा दाजीरा दाजीरा हा जे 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 गा हा जे जे हा जे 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 जे.
अव नेसून चंद्र काळा चोळीवर छान कळी काढली. हा.
जाना मनाला भाषा कशात वीज कडकडले गा दाजीरा दाजीरा हा जे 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 गा हा जे जे हा जे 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 जे.
अव रूपवान नारीच्या स्वरूपाची,
नडले गा
अव रूपवान नारीच्या स्वरूपाची, अव रूपवान नारीच्या स्वरूपाची.
नडले गा नडले गा दाजीरा दाजीरा हा जे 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 गा हा जे जे हा जे जे जे.
अशा प्रकारे तुमचं ते सौंदर्य, तुमचं सगळं हे पाहून माझ्या मनाची काय अवस्था झाली सांगू तुम्हाला.
बर. काय झालं?
अगं तिच्या नादानं मी वेडा झालो, अगं तुझ्या नादानं मी वेडा झालो, वस्त्र सारी फाडली. हा.
रूपवान नारीच्या रूपाच्या क्रांत नडले गा दाजीरा दाजीरा हा जे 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 गा हा जे जे हा जे जे जे.
अव तिच्या नादानं मी वेडा झालो, वस्त्र सारी फाडली. हा.
रूपवान नारीच्या रूपाच्या क्रांत नडले गा दाजीरा दाजीरा हा जी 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 गा हा जी जी हा जी जी जी.
अव रूपवान नारीच्या स्वरूपाची, अव रूपवान नारीच्या स्वरूपाची, अव रूपवान नारीच्या स्वरूपाची.
राधा नडले गा, राधा नडले गा, राधा नडले गा दाजीरा दाजीरा हा जी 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 गा हा जी जी हा जी जी जी.
तिच्या नादानं मी वेडा झालो, वस्त्र सारी फाडली आणि रूपवान नारीच्या स्वरूपाची ग्रहदशा नडली.
बर बर बर.
शेवटी कवीश्वराने काय सांगितलंय?
काय सांगितलंय
या सर्वांचा सारखं कवीश्वर काय म्हणतात?
सांगा ना.
अव अहमद शंकर मन नारी नका, अव अहमद शंकर मन नारी नका, ओळख सोडाली. हा.
कोणी बापराव कवीची स्वारी दारी येऊन फिरले गा दाजीरा दाजीरा हा जी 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 गा हा जी जी हा जी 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 जी.
अव अहमद शंकर मन नारी नका, ओळख सोडली. हा.
कोणी बापराव कवीची स्वारी दारी येऊन फिरले गा दाजीरा दाजीरा हा जी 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 गा हा जी जी हा जी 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 जी.
अव अहमद कवीची स्वारी,
दारी येऊन फिरले गा,
अव कवी बाबूराव कवीची स्वारी, अव कवी बाबूराव कवीची स्वारी.
दारी येऊन फिरले गा, दारी येऊन फिरले गा दाजीरा दाजीरा हा जी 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 गा हा जी जी हा जी जी जी.
बाई, आता आपण पुढल्या मार्गाला लागू.
हो हो हो.
महाडिक साहेब हे सगळे डायलॉग आहेत ना, लेंडे साहेब हे त्यांचे, हे सर्व तुमच्या आम्हाला पटलं, तुमचं तुमचं कला चांगली आहे, तुमचं चांगलं चांगलं सगळं चांगलं आहे. आत नाही नाही मग ते म्हणजे आता आपण पुढल्या मार्गाला लागू.
काय म्हणता काय तुम्ही? बर बर, चालते चालते.
हां चला.